जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube channel. मित्रांनो, सध्या TET 2 मध्ये जी काही सध्या आता phase 2 संदर्भात आपल्याला माहिती आहे की फेज 2ची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नक्की आता बघा सुरू होईल, कारण ह्या अनुषंगाने जे काही मंत्रालय स्तरावरनं जे सध्या बघा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सध्या मिळालेला आहे आणि त्यानुसार आपल्याला माहिती आहे की फेज 2ची जी काही कार्यवाही असेल तर त्या कार्यवाही संदर्भात जो मार्ग आहे तर तो सध्या मोकळा झाला आहे. तर विदिन आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये phase 2 संदर्भात जो काही टॅब असेल, एडिट टॅब जाहिराती संदर्भात, तर तो सध्या बघा अवेलेबल होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या फेज 2मध्ये आपल्याला जे काही फेज 2ची जी जाहिरात आली किंवा phase 2 या ठिकाणी राऊंड सुरू झाला तर त्याच्यामध्ये कोणाला संधी मिळणार, तर आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही कट ऑफपासून जे उमेदवार सध्या बघा काही मार्कांनी राहून गेले होते तर अशा ठराविक जे काही उमेदवार असेल तर त्याच उमेदवारांना त्या ठिकाणी सर्वात जास्त संधी उपलब्ध होणार आहे. परंतु जर इथं जर आपण विचार केला तर जवळपास आपल्या माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 3.5 लाखापेक्षा जास्त जे उमेदवार आहे तर ते सध्या बघा TET आणि CTET जे असेल तर ते क्वालिफाय होऊन सध्या बघा इथं आहे. आणि त्याच अनुषंगाने जे नॉन TET किंवा नॉन CET qualify असणारे उमेदवार ते देखील इथं इन्क्लूड आहे. म्हणजे जी काही संधी असेल तर ती संधी आता सर्वसाधारण ह्या ठिकाणी पुन्हा एकदा अवेलेबल होण्याकरिता आपल्याला माहिती आहे की TAIT 3 जी परीक्षा असेल तर TAIT 3 परीक्षा सध्या बघा होणे देखील गरजेचं आहे, जेणेकरून इथं पुन्हा जे संपूर्ण उमेदवार आहे तर ते सध्या बघा त्यांची जी काही पात्रता असेल किंवा त्यांचं जे काही सध्या बघा शैक्षणिकदृष्ट्या शिक्षक होण्याचं जे स्वप्न आहे तर ते स्वप्न ह्या ठिकाणी बघा पूर्ण करू शकणार. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की कोर्टामध्ये याचिका होती आणि त्या याचिकेनुसार सध्या बघा जी डिसेंबर किंवा डिसेंबर एंडिंगपर्यंत सध्या नोटिफिकेशन येणं गरजेचं होतं TAIT 3 संदर्भात, परंतु त्या पद्धतीने बघा नोटिफिकेशन आलं नाही, कारण त्या जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर तो टेंटेटिव्ह शेड्यूल ऑलरेडी 2 महिने सध्या बघा उशिरा चालू आहे आणि त्या अनुषंगाने जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील सध्या बघा करणे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही सध्या पाठपुरावा बघा सुरुवात झालेली आहे. तर इथे जे काही प्रहार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने सध्या बघा एक महत्त्वाचं निवेदन सध्या देण्यात आलं आहे माननीय प्रधान सचिव साहेबांना, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मुंबई मंत्रालय ह्या ठिकाणी, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या D.Ed B.Ed जे बेरोजगार जे उमेदवार आहेत तर ते संख्या बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या अनुषंगाने TET 3ची परीक्षा असेल म्हणजे शिक्षक भरती तिसरी तर ती होणे गरजेचं आहे. त्यानुसार इथे जे काही निवेदन सध्या बघा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील समस्त D.Ed B.Ed TET CTET पात्र जे उमेदवार आहे तर त्यांनी सध्या बघा इथे निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदन कोणाच्या हस्ते देण्यात आले आहे तर प्रहार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने, बरोबर. आणि इथं जो संदर्भ आहे मागे सांगितल्याप्रमाणे माननीय न्यायालय औरंगाबाद खंडपीठ निकाल 5 एप्रिल 2024ला या ठिकाणी बघा अनुसरून जो काही सध्या निवेदन आहे तर ते माननीय प्रधान सचिव असेल शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे तर त्यांना इथं देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सविस्तर काय म्हटलेलं आहे की वरील विषयानुसार आपणास विनंतीपूर्वक अर्ज सादर करीतो की महाराष्ट्र राज्यातील अनेक D.Ed B.Ed TET CTET धारक उमेदवार TET 3च्या प्रतीक्षेत आहे, बरोबर.
तसेच माननीय न्यायालय औरंगाबाद खंडपीठ निकाल 5 एप्रिल 2024 नुसार TAIT 3 परीक्षा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये घेण्याचे शासनाचे नियोजन आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. त्याकरिता बघा शासनाने कोर्ट ऑर्डर 5 एप्रिल 2024 नुसार TAIT 3 जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आयोजित करावी व सर्व D.Ed B.Ed TET उमेदवारांना न्याय द्यावा ही नम्र विनंती त्याच्यामध्ये सध्या बघा करण्यात आलेली आहे. आणि इथं परत एक नोट देखील सध्या बघा देण्यात आली आहे. कोर्ट ऑर्डर दिनांक 5 एप्रिल 2024 नुसार TAIT 3 परीक्षा डिसेंबरमध्ये न घेतल्यास माननीय औरंगाबाद खंडपीठ येथील अवमान याचिका दाखल करण्यात येईल असं देखील इथं बघा म्हटलेलं आहे. तर हे जे महत्त्वाचं पत्र आहे तर ते पत्र निवेदन आहे, तर ते निवेदन बघा 8/1/2025ला सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. 8/1/2025ला सध्या इथे देण्यात आलं आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही प्रहार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अध्यक्ष आहे संतोष राजगुरू सर, तर त्यांच्या सिग्नेचरने हे पत्र सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. तर सध्या जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी सुरू व्हावी, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील जे सध्या बघा उमेदवार असेल D.Ed B.Ed TET CTET पात्र उमेदवार, तर त्यांना पुन्हा एकदा ह्या ठिकाणी बघा जी काही शिक्षकाची नोकरी मिळवण्यासंदर्भात जे सध्या त्यांची पात्रता असेल तर ती त्या ठिकाणी सिद्ध करू शकणार आणि त्यांना जी काही नोकरीची संधी असेल तर ती सध्या बघा मिळू शकणार. तर त्या अनुषंगाने सध्या जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा ह्या ठिकाणी बघा सध्या सुरुवात झालेली आहे, जेणेकरून सर्वात जास्त बघा जास्तीत जास्त जे उमेदवार असेल तर त्यांना पुन्हा TAIT 3 परीक्षेमध्ये सध्या इथं बघा त्यांचं नोकरी मिळवण्याकरता जी काही संधी असेल तर ती संधी इथं बघा अवेलेबल झाली पाहिजे, जेणेकरून सध्या बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या या ठिकाणी आपल्याला विचारणा करत होते. त्यानुसार सध्या जे काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा एकंदरीत वेगवेगळे आपण ह्या ठिकाणी जी काही सुरुवात झालेली आहे. तर निश्चित राहा जे काही TAIT 3 परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा लवकरात लवकर माननीय जे काही कोर्टाच्या जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल जो सादर केला होता औरंगाबाद खंडपीठ निकालामध्ये तर त्याच्यानुसार सध्या बघा व्हायला पाहिजे. परंतु आपल्याला माहिती आहे की 2 महिने सध्या बघा उशिरा या ठिकाणी सुरू आहे, तर मे बी डिसेंबरला सध्या बघा येणार होती. जर 2 महिने आपण बघितले तर फेब्रुवारीपर्यंत बघा वाट बघा, जेणेकरून पुढची जी काही कार्यवाही असेल तर ती मे बी कशा पद्धतीने होते ते देखील पाहणे गरजेचं आहे. परंतु जी सध्या पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा करणे देखील सध्या गरजेचं आहे. तर आता सध्या फेज 2चा जे काही phase 2 होण्यासंदर्भात जे अडथळे होते तर ते सध्या बघा दूर झालेले आहे. phase 2 तर ह्या ठिकाणी 100% आता होणार, परंतु phase 2 झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे उमेदवार असेल तर ते उमेदवार बघा काही जे उमेदवार असेल तर त्यांनाच त्या ठिकाणी संधी मिळणार आहे, बरोबर. कारण फेज 2च्या जर वेकेन्सी बघितल्या आणि जे कट ऑफ पासून सध्या बघा राहून गेलेले उमेदवार असेल तर त्यांना नक्कीच त्या ठिकाणी संधी मिळणार. पण उर्वरित जे काही उमेदवार आहेत ज्यांना अगदी कमी प्रमाणात सध्या बघा मार्क होते किंवा मग ज्यांच्या विषयाच्या वेकन्सी न होत्या, तर अशा उमेदवारांचं नेमकं काय, तर त्यांच्यासाठी आपल्याला माहिती आहे की फेज 2मध्ये जर सध्या बघा नंबर नाही लागला किंवा सिलेक्शन नाही झालं तर त्यांची TAIT 3 संदर्भात बघा पुन्हा मागणी होणार. म्हणूनच आताच जर या ठिकाणी बघा मागणी जर झाली तर निश्चितच या ठिकाणी जे उमेदवार सध्या बघा फेज 2मध्ये जॉईन नाही झाले किंवा ज्यांचं मेरिट त्या ठिकाणी आलं नाही तर असे उमेदवार नक्कीच TET 3ला पुन्हा या ठिकाणी बघा सुरुवात करू शकतात. तर त्या अनुषंगाने सध्या तरी हे जे काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा अगदी या ठिकाणी मंत्रालय स्तरावरनं तर या ठिकाणी बघा सुरुवात झालेली आहे. तर असे जे काही वेगवेगळे जे काही संघटना असेल त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधी असेल तर त्यांच्यामार्फत सध्या बघा देण्याचं या ठिकाणी पत्र जे असेल, निवेदन असेल तर ते सध्या सुरुवात झालेली आहे. तर सध्या बघा जास्तीत जास्त सपोर्ट देखील करा जेणेकरून लवकरात लवकर TAIT 3 परीक्षा सध्या बघा या ठिकाणी नोटिफिकेशन जाहीर होऊन आधी जाहिरात आल्यानंतर बघा परीक्षा या ठिकाणी व्हावी, जेणेकरून तिथं वेकेन्सी नेमकी किती काय, तर आधी वेकेन्सी असेल, जाहिरात असेल तर त्या जाहिरात सध्या बघा लवकरात लवकर पहिले यायला पाहिजे, त्यानंतर इथं परीक्षा झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला मागची TET 2ची जी काही सध्या बघा पार्श्वभूमी जर घेतली तर त्या पद्धतीने न होता या ठिकाणी पारदर्शकपणाने आधी वेकेन्सी सध्या बघा जाहिरात त्या ठिकाणी यायला पाहिजे, त्यानंतर इथं पुढची जी काही प्रक्रिया असेल तर ती सध्या सुरुवात व्हायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने सध्या बघा हे जे पाठपुराव्या संदर्भात जे पत्र असेल तर ते पत्र सध्या इथं शालेय शिक्षण व क्रीडा विभाग संदर्भात या ठिकाणी माननीय प्रधान सचिवांना देण्यात आलेलं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट जे असेल तर त्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.